किती छान आहे त्याचे पंख, पण तो घाबरतोय जास्त, पण त्याला पळता पण नाही. एवढं ह्याच्या पिंडीचं वजन झाल्यामुळे येतच करायला काही. याला भीती आहे पण मांजरापासून. त्याला दिसतंय, आंधळा नाही झाला तो. माझ्यावर पण हमला करायचा बघायला. खूपच छान दिसायला, पण याला वाचला पाहिजे हो. एक पाय मोडला असेल का ह्याचा? ते धरू पण ती नाही की. पाय तरी व्यवस्थित आहे ह्याचा. नेमकं याला झालं कुठं काय? याला अशक्तपणाच आलाय काहीतरी ह्या पावसामुळं, वातावरण खराब असल्यामुळं, पावसामुळं ते हे पळू शकत नाही जास्त. याला आपण उंच झाडावर नेऊन सोडू, पण वरून बी पडेल हे, वरी तरी थांबल असं काहीच आहे का?